नमस्कार, किमंतू लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. कूळ आणि मूळ या आपल्या 35 भागांच्या मालिकेतील आजचा आपला 6वा व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत Vanshavali कशी शोधावी. याच्या आधीचा जो 5वा व्हिडिओ आहे त्या 5व्या व्हिडिओमध्ये आपण Vanshavali म्हणजे काय, वंशावळीचं महत्त्व काय आहे, वंशावळीचं मोल काय आहे, का Vanshavali शोधली पाहिजे आणि किती वंशावळीचे प्रकार असतात हे पाहिलं. परंतु सध्या आरक्षणाचा विषय आहे, जो Maratha आरक्षणाचा विषय मोठ्या प्रमाणामध्ये चर्चेमध्ये आहे. कित्येक आपले जे मित्र आहेत ते त्या विषयाच्या निमित्ताने Maratha समाजातील असतील किंवा इतर समाजातील असतील, हे Vanshavali काढून घेण्यासाठी प्रयत्न करत आहेत. आणि आपल्या सबस्क्रायबर मित्रांपैकी पण काही मित्रांनी विनंती केली आहे की जर मला आज Vanshavali काढायची असेल कागदोपत्री तर काय करावं लागेल. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण वंशावळीचं ऐतिहासिक महत्त्व पाहिलं, त्यानंतर कोणत्या कारणासाठी Vanshavali काढली पाहिजे त्याची विविध कारणं पाहिली. आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त आणि फक्त आज जर मला एखाद्या सरकारी खात्यामधून माझं प्रमाणपत्र मिळवायचं असेल, एखादं जात प्रमाणपत्र असेल किंवा दुसरं एखादं प्रमाणपत्र असेल, त्याच्यासाठी जर मला वंशावळीची गरज लागली तर मला काय करावं लागेल, ती कागदपत्र कुठून गोळा करावी लागतील, कुठली कुठली कागदपत्रं असतात, कुठले कुठले दस्ता असतात, कोण कोण अधिकारी असतात, कुठल्या कुठल्या ऑफिसमध्ये मला ते मिळतात, त्याची माहिती आपण थोडक्यामध्ये करून घेणार आहोत. जर Vanshavali म्हणजे काय आणि त्याचा तुमच्या कौटुंबिक आपण म्हणतो की इतिहासामध्ये महत्त्व काय आहे किंवा का गरजेचे आहे हे जर आपल्याला समजून घ्यायचं असेल तर आपण मागचा व्हिडिओ पाहू शकता. जसं की आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं की Vanshavali हे एक प्रकारे कोड्याच्या पुस्तकासारखं असतं, त्याच्यामध्ये अनेक कोडे असतात. जसं की माझे पूर्वज काय करत होते, कोणती नोकरी करत होते, चरितार्थ कसा चालवत होते, माझ्या घरामध्ये किती पुरुष होते, मुलं होती, किती स्त्रिया होत्या, त्याचबरोबर माझे पूर्वज शेती करत होते का लष्करी काम करत होते, अजून दुसऱ्या काही गोष्टी करत होते. तर Vanshavali आपल्याला अशा अनेक अद्भुत गोष्टी सांगू शकते आणि अशा अद्भुत गोष्टींनी भरलेलं पुस्तक म्हणजे Vanshavali असं आपण थोडक्यामध्ये म्हणू शकतो. पण आजच्या दिवशी किंवा आजच्या व्हिडिओचा जो विषय आहे आणि आज आपल्या सर्वांच्या लेखी Vanshavali जो आहे तो एक जात प्रमाणपत्र मिळवण्यासाठी आपण म्हणतो की सादर करण्यासाठी लागणारं एक कागदपत्र आहे आणि ते आपल्यालाच बनवून सादर करावं लागतं, बाहेरचा कोणी सादर करू शकत नाही. तर ही जी प्रोसेस आहे ती प्रोसेस काय असते ते आपण माहितीसाठी समजून घेऊयात. जर आपले कुठले मित्र कुठल्याही जाती धर्मातले असतील, जर त्यांना ते काढायचे असेल तर त्यांना उपयोगी पडू शकते. चला तर मग विषयाला सुरुवात करूयात. नमस्कार, माझं नाव Kimantu Omble Sarkar आणि आपण पाहत आहात किमंतू लाईव्ह. सर्वात पहिली गोष्ट की वंशावळ कशासाठी लागते आणि का लागते.
आजच्या घडीला आपल्याला वंशावळ जात प्रमाणपत्र काढण्यासाठी लागते, कारण हे जे जात प्रमाणपत्र असतं हे आपल्याला वेगवेगळे शैक्षणिक लाभ मिळवण्यासाठी मदत करत असतं. हे प्रमाणपत्र मिळवण्यासाठी जुन्या नोंदी बघून कोणाच्या नावापुढे कोणत्या जातीचा उल्लेख आहे हे पाहावं लागतं. मात्र नवीन नोंदीमध्ये जातीचा उल्लेख न करता फक्त आडनावच लिहिलेलं असतं आपल्याकडे. त्यामुळे जातीचं प्रमाणपत्र मिळवण्यासाठी आपल्याला वंशावळ नावाची गोष्ट लागते. शेवटी जात नाही ते जात म्हणतात, जातच नाही आपण काही केलं तरी पण आपण जात नष्ट करण्यासाठी नावामागं आडनाव जात न लावता प्रमाणपत्रामध्ये शाळेच्या दाखल्यावर फक्त आडनाव लावायची सुरुवात केली. परंतु तेच आपण मुलाला शाळेमध्ये घालतो आणि फक्त आडनाव लावतो, जात नाही लावत. मुलगा कॉलेजला जातो त्यावेळेला मात्र आपल्याला परत जात प्रमाणपत्र त्याचं काढावं लागतं. म्हणजे शेवटी जात परत फिरून येतेच आणि ती जात सिद्ध करण्यासाठी परत आपल्याला वंशावळ काढावी लागते. म्हणजे शेवटी जात आपल्या समाजातून जातच नाही. ठीक आहे, काही हरकत नाही, वेगळा विषय झाला तो. पण ही जी वंशावळ असते, जी आपण वंशावळ जात प्रमाणपत्रासाठी देतो, ती आपल्याला आपल्या पूर्वजांची माहिती देते आणि आपण कोणत्या जातीचे आहोत ते सिद्ध करण्यासाठी मदत करते. त्याच्यामुळे वंशावळ ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. त्यातही जर तुम्ही ती शास्त्रीय पद्धतीने काढली असेल तर मग तिचा तुम्हाला अनेक प्रकारे उपयोग होऊ शकतो. फक्त जात प्रमाणपत्रासाठी नाही, अनेकही अनेक गोष्टी आहेत, अनेक फायदे आहेत वंशावळीचे जे आपण मागच्या भागात पाहिले. त्या दृष्टीने पण वंशावळ तुम्हाला फायदेशीर होऊ शकते. आता मग ही वंशावळ मला काढायची आणि सादर करायची, ती वंशावळ काढण्याची जबाबदारी कोणाची? तर वंशावळ काढण्याची जी जबाबदारी आहे, ज्याला जात प्रमाणपत्र हवं आहे ती त्याच्यावरच जबाबदारी आहे वंशावळ काढण्याची. सरकार काही जबाबदारी घेत नाही. म्हणजे कित्येक गोष्टीमध्ये सरकार काय करतं की तुम्ही एखादं कागदपत्र सादर केले ते खरं कशावरून असं म्हणतं की स्क्रुटिनी करतं सरकार की तुम्ही खोटे नोंदी लिहिल्या असतील, खोटं काय काढलं असेल. वंशावळीच्या बाबतीत सरकार तसं काही करत नाही. सरकार म्हणतं तुम्हीच कागदपत्र शोधा, तुम्हीच पुरावे शोधा, तुम्हीच वंशावळ बनवा. त्यामुळे ज्याला जात प्रमाणपत्र काढायचं आहे त्याने ते स्वतः लिहून वंशावळ बनवणं हे त्याचं काम आहे. दुसरा कुठलाही सरकारी अधिकारी तुम्हाला त्याच्यासाठी मदत करणार नाही. आपण हे मला माझी वंशावळ मिळावी म्हणून आपण कुठल्या सरकार दरबारी अर्ज पण करू शकत नाही. म्हणजे बऱ्याच कागदपत्रांसाठी आपण अर्ज करू शकतो की मला कागदपत्र मिळावं, सातबारा मिळावा माझ्या जमिनीचा किंवा माझ्या पूर्वजांची नोंद मिळावी एका दुसऱ्या ठिकाणी. पण असं कुठलंही सरकारी ऑफिस नाही आहे किंवा विभाग नाही आहे ज्या ठिकाणी तुम्ही मला माझी वंशावळ सरकार दरबारी असलेल्या रेकॉर्डवरून काढून मिळावी अशी मागणी करू शकता. खरं तर असायला पाहिजे, हे पण सरकारचंच काम आहे. आपण सगळ्यांनी म्हणून मागणी केली पाहिजे की सरकारनेच आमची वंशावळ काढून दिली, कारण आमची सगळी रेकॉर्ड सरकारकडेच आहेत ना, आमच्याकडे थोडे आहेत तेव्हा. मी माझ्या आजोबा पंजोबांचे रेकॉर्ड जर सरकारकडे असतील तर जेवढी रेकॉर्ड आहेत तेवढी तरी वंशावळ सरकारने काढून द्यायचं काही हरकत नाही. सरकारने काढून द्यायला ते आपल्यावर नागरिकांवर ते काम नाही टाकलं पाहिजे. पण आपणच नागरिकांनी आवाज उठवला तरच हे काम होईल, अदरवाईज होणार नाही. हे ब्रिटिश काळापासून चालू आहे, ते तसंच पुढे चालू राहील.
सारांश काय थोडक्यामध्ये, की आपली वंशावळ आपल्याला स्वतःलाच तयार करावी लागते आत्ता तरी. तसा काही कायदा नाही की सरकारने करून द्यावं. ती वेबसाईट आपण स्वतः बनवू शकतो, ही वंशावळ आपण स्वतः बनवू शकतो. आपण ती एखाद्या सेवा संस्थेकडून बनवून घेऊ शकतो, जे त्याच्यामध्ये वंशावळ बनवण्यामध्ये ज्यांचं आपण म्हणतो की महारत आहे, त्यांना प्रावीण्य हासिल आहे, त्यांच्याकडून पण आपण ती Vanshavali बनवून घेऊ शकतो. ऑनलाईन ज्या काही वेबसाईट्स असतात त्याचा पण आपण उपयोग करू शकतो. जर आपल्याला खोलामध्ये जाऊन वंशावळ बनवायची असेल तर. जर आपल्याला कुठे काही माहिती मिळत नसेल किंवा अडचण होत असेल, काही शंका कुशंका असतील तर आपण Kimantu लाईव्ह चॅनल आपण वंशावळ बनवायचं आपलं काम देऊ शकता. जर शक्य असेल तर आपण जरूर करू, जेवढी मदत करता येईल तेवढी. आता हे झालं वंशावळ तयार करायची आपल्यालाच आहे. मग आता ही वंशावळ लिहायची कशी काय हा विषय आहे. आणि त्या वंशावळीमध्ये नेमका कशाचा समावेश करायचा? तर मागं जसं आपण म्हणलो होतो तसं की जर तुम्हाला जात प्रमाणपत्र काढायचं असेल तर तुम्हाला वंशावळीचं प्रतिज्ञापत्र द्यावं लागतं. म्हणजे ही वंशावळ तुम्ही जी काढलेली आहे ती खरी आहे हे तुम्हाला शपथेवर लिहून द्यावं लागतं. त्याच्यासाठी वंशावळ काढण्यासाठी आपल्याला आपल्या आधीच्या आपल्या कुटुंबातील पूर्वपूर्वजांची किंवा पूर्व सदस्यांची नावं जाणून घेणं आवश्यक असतं. उदाहरणार्थ आपण किमान आपण खापर पंजोबांपर्यंत मागं जाणं आवश्यक आहे. खापर पंजोबा, त्यांना असलेली मुलं मुली म्हणजे पंजोबा, त्यांना असणारी मुलं मुली म्हणजे माझे आजोबा, त्यांना असणारी मुलं मुली म्हणजे माझे वडील, काका, जे कोणी असतील मावशी वगैरे, त्यानंतर मी स्वतः आणि मला असणारी मुलं बाळं, हे असं सर्व क्रम लावावा लागतो. आणि खापर पंजोबांपासून ज्या व्यक्तीचं प्रमाणपत्र काढायचं आहे त्याच्या नावापर्यंत Vanshavali लिहावी लागते. म्हणजे मला जर माझ्या मुलाचं प्रमाणपत्र काढायचं असेल, जात प्रमाणपत्र, तर मला माझ्या त्याच्या खापर पंजोबांपासून, माझ्या मुलाच्या खापर पंजोबांपासून ते मुलापर्यंत ती वंशावळ सिद्ध करून मला गव्हर्नमेंटला सादर करावी लागेल. आता मी शोधायला जायचं कुठं आपण, की हे माझे खापर पंजोबांची माहिती शोधायला जाणार कुठं? सुरुवात घरापासून करू शकतो आपण. आपल्या घरातून आपल्याला माहिती मिळू शकते त्याची. जर घरातून माहिती नाही मिळाली तर प्रत्येक गावामध्ये आपण बघतो की जुन्या काळामध्ये गावगाडा चालत असेल तर गावगाड्यामध्ये प्रत्येक गावाची एक भावकी असायची, भावकीचा कोणीतरी प्रमुख असायचा, त्या प्रमुखाचं घर नेहमी नावाजलेलं असायचं आणि त्याच्याकडे बऱ्याच गोष्टी त्याच्याकडे भरपूर कार्य करण्यासाठी अधिकृत अधिकार असायचे. उदाहरणार्थ एखादा समाज असेल तर त्या समाजाचा प्रमुख असायचा आणि गावचा पाटील असेल किंवा राजा असेल तो समाजाच्या प्रमुखाला सांगायचं हे तुमच्या समाजाकडून अपेक्षा आहेत, या गोष्टी केल्या पाहिजेत. त्या गोष्टी त्या समाजाच्या प्रमुखाच्या द्वारे होत असत. त्यामुळे तुमच्या घरामध्ये, तुमच्या गावामध्ये, तुमच्या भावकीमध्ये कोणी एखादं घर प्रमुख असेल तर त्याच्याकडे तुम्हाला बरीच कागदपत्र माहिती जुन्या काळातली सापडू शकते. त्याच्याकडे नाही सापडली तर गावचा पाटील असेल कोणी पूर्वपार चालत आलेला असेल किंवा आजही त्यांच्या घराण्यामध्ये काही थोडंसं गावाची रीत कुळभात चालू असेल, त्यांच्याकडे काही कागदपत्र असेल, तिथे तुम्हाला माहिती मिळू शकते.
आपल्या भावकी त्याच्या व्यतिरिक्त तुमच्या भावकीमध्ये कोणी एखाद्या लष्करी किंवा सरकारी पदवीमध्ये असेल, जुना माणूस असेल तो, कारण जो माणूस प्रमुख आहे त्यालाच आधी संधी मिळणार, तळातल्या माणसाला मिळणार नाही. त्याचं घर असतं ते थोरलं घर म्हणून ओळखलं जातं आपल्या भावकीमध्ये किंवा आपल्या गावामध्ये, आपल्या समाजामध्ये, की आपण हे थोरलं घर आहे की प्रमुखाचं घर आहे. त्याच्याकडे गेला तुम्ही, त्या थोरल्या घरामध्ये तुम्ही गेला आणि नीट विचारपूस केली तर तुम्हाला तुमची Vanshavali तिथून पण लिहून मिळू शकते. हे झालं गावातलं भावकीतलं. दुसरा मार्ग म्हणजे तुम्ही तहसीलदार कार्यालयामध्ये जाऊ शकता. म्हणजे तुम्हाला गावातून आणि भावकीतून तुमच्या विश्वसनीय माहिती मिळाली नाही तर प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी तहसीलदार कार्यालय असतात. तहसीलदार कार्यालयामध्ये वंश परंपरेने तुमच्याकडे जमीन कशी आली त्याचं एक जमिनीचं रेकॉर्ड असतं. तर तुम्ही तहसीलदार कार्यालयामध्ये जाऊन एक कढईपत्र म्हणतो आपण, ते कढईपत्र काढून घेतलं आपण तर त्याच्यामध्ये आपल्याला आपल्या पूर्वजांची अंदाजे 1900 सालापर्यंतची म्हणजे 5 पिढ्यांची माहिती तहसीलदार कार्यालयामधून मिळू शकते. तिथे जी माहिती मिळाली त्याच्यामध्ये पण काही आपल्याला शंका कुशंका असतील तर कुठे जावं आता, तर मग आपण वेगवेगळे तीर्थक्षेत्रामध्ये जाऊ शकतो किंवा जिथे तुमची कुलदैवत आहे तिथे जाऊ शकता. बऱ्याचदा काय होतं की आपले पूर्वज वेगवेगळ्या तीर्थक्षेत्रांना भेट देत असतात, तिथे काही ब्राह्मण घराणे असतात, ती आपल्या पूर्वजांची माहिती लिहून ठेवत असतात, कोण आले, कधी आले, काय देणगी दिली. तिथून पण तुम्हाला तुमच्या पूर्वजांची माहिती मिळू शकते. किंवा तुमचं कुलदैवत जिथे आहे, आपल्याकडे काही महाराष्ट्रामध्ये परंपरा असते, जात धर्म परंपरा कुठली असो, आपलं जात किंवा धर्म कुठली असो, प्रत्येकाचं एक कुलदैवत असतं आणि त्या कुलदैवताला वर्षातून एकदा जायचं असं आपल्याकडे पायंडा आहे महाराष्ट्रामध्ये धार्मिकरित्या. बऱ्याच ठिकाणी जिथेही कुलदैवत आहे त्या कुलदैवतांच्या ठिकाणी पण काही ट्रस्ट आहेत, मला माहीत आहे. त्या ट्रस्टमध्ये पण लोकांनी व्यवस्थित नोंदी ठेवलेल्या असतात की कोण आलं, कुठे आलं, या कुलदैवताला मानणारे लोक कुठं कुठं आहेत, कुठल्या कुठल्या भागामध्ये राहतात, ही नोंद असते त्यांच्याकडे पुरातन काळापासूनची. तिथे पण तुम्हाला काय करावं लागतं की तुम्ही गेला, उदाहरण सांगायचं म्हटलं तर नाशिक असेल, त्र्यंबकेश्वर असेल, प्रयाग असेल, काशी आहे, हरिद्वार आहे, अशी ठिकाणं आहेत. म्हणजे मराठी माणसाची माहिती काशी, प्रयाग आणि हरिद्वारमध्ये पण मिळते बरं का, फक्त नाशिक आणि त्र्यंबकेश्वर नाही. काही काही मराठी माणसांचं रेकॉर्ड तिकडे पण आहे, आपले काही पूर्वज तिकडे काही लोकांचे तीर्थयात्रेला जायचे ते रेकॉर्ड तिथे सापडतात. अशा वेळेला आपण तिथे घेऊन ज्या स्थानिक ब्राह्मण आहे जो ती वंशावळ ज्याला साठवून ठेवतो त्याला कपाटं म्हणतात. त्या कपाटामध्ये त्यांनी त्या डायऱ्या साठवून ठेवलेल्या असतात, त्यांच्या ज्या चोपड्या असतील तर ते कपाट उघडतात. तर ते कपाट उघडायला सांगून त्याची जी काही दक्षिणा असेल ती देऊन तुम्ही तिथून पण तुमच्या पूर्वजांची काही माहिती त्यांच्याकडे उपलब्ध असेल तर ती माहिती किंवा Vanshavali त्यांच्याकडून मागवू शकता. त्यानंतर शेवटचा मार्ग राहिला की इथून पण तुम्हाला काही डाऊट असेल, शंका असेल तर जर तुमचे पूर्वज असतील, त्यांनी काही ऐतिहासिक कार्य केलं असेल, कुठल्या पदावर असतील, वतनदार असतील, इनामदार असतील, सेनापती असतील किंवा साधे सैनिक जरी असतील, बारगीर शिलेदार शिवाजी महाराजांच्या काळामध्ये किंवा दुसऱ्या कुठल्या मुसलमानी अंमलामध्ये, मुसलमानी सुलतानी काळा सुलतानाच्या पदरी कुठल्या असतील तर त्याची पण नोंद तुम्हाला कुठल्या ना कुठल्या दप्तरखान्यामध्ये सापडू शकते. आपण दप्तरखाना म्हणजे काय वेगळा व्हिडिओज बनवलेला आहे आणि कुठले कुठे दप्तरखाने आहेत, किती दप्तरखाने आहेत ती त्याच्यामध्ये सर्व माहिती दिलेली आहे. तर तुमच्या प्रदेशाचा जो दप्तरखाना आहे त्याच्यामध्ये जाऊन तुम्ही ती माहिती मिळवू शकता. पेशवे दप्तरामध्ये तुम्हाला पुण्याला माहिती मिळू शकते. मराठवाड्याशी तुम्ही मराठवाड्यामध्ये राहत असाल निजाम दप्तरामध्ये हैदराबादला तुम्हाला माहिती मिळू शकते.
त्याचबरोबर वेगवेगळे पुराभिलेख आगार असतात, ज्याच्यामध्ये वेगवेगळी पत्र जुनी असतात, ती साठवून ठेवलेली असतात, कागदपत्र साठवून ठेवलेले असतात. त्या ठिकाणी तुम्ही तुमच्या गावाची नोंद करून आडनाव मिळवण्यासाठी तुम्ही मागणी करू शकता, तिथूनही तुम्हाला मिळू शकते. महाराष्ट्राच्या काही भागामध्ये भाट आणि हेळवी येत असतात, सगळीकडे येत नाहीत, काही भागामध्ये येतात. तर भाट आणि हेळवी कुठे येत असतील तर त्यांच्याकडची माहिती पण तुम्ही तपासून घेऊ शकता. भाट आणि हेळवी हे व्यक्तिगतरित्या माहिती लिहून ठेवत असतात, आपण त्यांना खाजगी माहिती लिहून ठेवणारे लोक म्हणतो. ते सरकारी अधिकारी नाहीत की त्यांना सरकारने कुठला आदेश दिला नव्हता. म्हणजे जुन्या काळामध्ये शिवाजी महाराजांनी किंवा कोणत्या राजपूत राजांनी कुठल्या भाट किंवा हेळवी व्यक्तीला असा अधिकार दिला नव्हता की अधिकृत केलं नव्हतं की माझ्या राज्यासाठी तू नावं नोंदवून ठेव. हे लोक परंपरेनं नावं नोंदवून ठेवतात, त्यामुळे अधिकृत नसतात, पण परंपरेने नावं नोंदवून ठेवली, त्यांनी जी नावं नोंदवलेली आहेत ती नावं आपल्याला अधिकृतरित्या तपासून घेणं गरजेचं आहे. कोणी आपल्या गावामध्ये भाट आणि हेळवी येत असतील तर त्यांच्याकडून पण तुम्हाला काही आपण म्हणतो की एखादा लीड मिळू शकते, एखादा क्ल्यू मिळू शकतो की जे माझे पूर्वज आहेत त्यांची इथे इथे कुठेतरी शाखा होती, ब्रँच होती, एखादं नाव कळू शकतं एखाद्या पिढीतल्या पूर्वजाचं, ते आपण तपासून घेणं गरजेचं आहे. बऱ्याचदा तपासून घेतल्यावर त्यातली सत्यता आपल्याला समोर येते. अशा प्रकारे आपण काय करू शकतो की वंशावळ काढण्यासाठी किंवा आपल्या पूर्वजांची माहिती काढण्यासाठी वेगवेगळ्या 4-5 ठिकाणाहून माहिती मिळवू शकतो. आता हे सगळं झालं की आपण आपल्या बाजूने काय करू शकतो. आता जर मला माझी अधिकृत वंशावळ काढायची आहे तर अधिकृत वंशावळ काढण्यासाठी मग कुठे जाऊ शकतो? तर अधिकृत वंशावळ काढण्यासाठी मला तहसीलदार कार्यालयामध्ये जावं लागतं. तिथं जुने हक्क नोंदणी विभाग असतात तहसीलदार कार्यालयामध्ये, ते सर्व महत्त्वाच्या नोंदी ठेवत असतात आणि त्यांच्याकडं असणाऱ्या एका पुस्तकाला कोतवाल पुस्तक असं म्हणतात. हे फार महत्त्वाचं आहे, कोतवाल पुस्तक लक्षात ठेवा, ज्याच्यामध्ये कोणत्या काळामध्ये कोण व्यक्ती कधी जन्माला आली, तिचा मृत्यू कधी झाला याची माहिती असते. आणि या नोंदी खूप जुन्या असून त्या खूप जुन्या काळापासून कार्यालयामध्ये सुरक्षित ठेवण्यात आलेल्या असतात. ज्या ठिकाणी तुम्ही राहता त्या ठिकाणी जे राजघराणा असेल किंवा जी राजवट असेल त्या राजवटीमध्ये जर काही जुन्या नोंदी त्यांनी ठेवल्या असतील माणसांच्या, तर त्या इंग्रजांकडे हस्तांतरित झालेल्या असतात. इंग्रजांकडून परत त्या आपल्या भारत सरकारकडे आल्या आणि भारत सरकारकडून तहसीलदार कार्यालयात आल्या. तर या तहसीलदार कार्यालयाच्या कोतवाल बुकामध्ये तुम्हाला भरपूर जुन्या नोंदी सापडू शकतात, त्या तिथे सुरक्षित ठेवलेल्या आलेल्या असतात. जर कुणाला तुम्हाला ह्या नोंदी पाहिजेल असतील, तुमच्या पूर्वजांची नावं अधिकृतरित्या पाहिजे असतील, जी सरकार दरबारी असतील ती, तर आपण त्यासाठी तहसीलदार कार्यालयामध्ये रितसर अर्ज करू शकतो आणि तो रितसर अर्ज करून तिथून पण आपल्याला ती माहिती मिळू शकते. मग आता ही जी वंशावळ शोधण्यासाठी मला जी माहिती मिळते ती अधिकृत सरकारी कार्यालयातून कुठून मिळेल? म्हणजे आता वरती जे 4 ते 5 प्रकार आपण बघितले की माझ्या भावकीतलं थोरलं घर बघितलं, तहसीलदार कार्यालय बघितलं, भाट हेळवी बघितले, दप्तरखाना बघितला, हे काय आहेत की हे मी व्यक्तिगतरित्या शोध करू शकतो तिथे जाऊन, खोलामध्ये जाऊन. पण अधिकृत माहिती जर मला हवी असेल माझ्या पूर्वजांबद्दल तर ती मला कुठे मिळणार? तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण जसं म्हणलं तसं की तुम्हाला जर तुमच्या पूर्वजांची अधिकृत माहिती हवी असेल तर जास्तीत जास्त 9 पिढ्यापर्यंत तुम्ही मागे ती माहिती शोधू शकता. 9 पिढ्यापर्यंत माहिती अधिकृत सापडण्याचे दाखले आपल्याकडे आहेत की अधिकृत दस्तावेज सापडतात काही. त्याच्या मागे जर आपण गेलो तर मग आख्यायिका दंतकथांचा आधार घ्यावा लागतो, त्याला काही अर्थ नाही.
परंतु 9 पिढ्यांपर्यंत आपण वंशावळी जुळवू शकतो. जर खाली जी मी तुम्हाला कागदपत्र सांगतो आहे ती कागदपत्र तुम्ही तपासली आणि ती सगळी माहिती त्या मिळाली त्यामध्ये, तर 9 पिढ्यांपर्यंत आपण मागं जाऊ शकतो. तर हे महसूल विभागातले जे दस्तावेज आहेत हे खाली आपण त्याची आता हे जे दस्तावेज आहेत त्या एकेका दस्तावेजाचं मी तुम्हाला नाव सांगतो. त्या दस्तावेजाची आपण त्या त्या कार्यालयामध्ये जाऊन मागणी करेल, त्या दस्तावेजातून आपल्याला जी माहिती हवी पूर्वजांची त्याची आपण मागणी करू शकतो. तर पहिला जो महसूल दस्तावेज आहे त्याला म्हणतात टिपण बुक नोंदवही. ही टिपण बुक नोंदवही जी असते ही जागेचे सर्वे वर्णन नोंद, मूळ भोगवटाधारक कोण आहे याची माहिती आपल्याला या सदर बुकामध्ये सापडते जे आहे ते. साधारणपणे 1840 ते 1880 या कालावधीच्या नोंदी आपल्याला टिपण बुक नोंदवहीमध्ये सापडतात. त्यानंतर दुसरा जो दस्तावेज आहे तो म्हणजे सुडपत्रक किंवा सुडाचा उतारा म्हणतात त्याला शासकीय भाषेमध्ये. तर सन 1864 पासून सुडाच्या मूळ उतार्यास जमाबंदी पत्रक असं पण म्हणतात. तर याच्यामध्ये पण आपल्याला भरपूर माहिती सापडू शकते. जमाबंदी पत्रक किंवा सुडाचा उतारा आपण सरकारकडून मागवू शकतो. तिसरं जे आहे त्याला जंगल खरडा नोंदवही पत्रक असं म्हणतात. हे जंगल खरडा नोंदवही पत्रक जे असतं त्याच्यामध्ये अंदाजे इसवी सन 1886 पासून या नोंदवहीत आपल्याला आपल्या वंशातील ज्या व्यक्तीचा जन्म साधारणतः 1820 साली झाला होता त्याचं आणि त्याच्या वडिलांचं नाव, म्हणजे त्यांचा जन्म सन 1700 ते 1720च्या आसपास झाला आहे, त्या वंशातील मूळ पुरुषाचं नाव याच्यामध्ये नोंद असतं. जर का आपल्या पूर्वजांची कोणी नोंद त्याच्यामध्ये केली असेल तर असणार, त्याच्यामध्ये सापडणार आपल्याला. नोंद नसेल केली तर मग नाईलाज आहे, म्हणजे कोणी नोंद केली असेल तर इसवी सन 1700 ते 1720च्या आसपास ज्या आपल्या पूर्वजाचा जन्म झाला, ज्या पूर्वजाचा आपला जन्म झाला आहे त्याचं आपल्याला मूळ पुरुषाचं नाव आपल्याला सापडू शकतं या जंगल खरडा नोंदवही पत्रकामध्ये. म्हणजेच आपल्याला 7, 8, 9 क्रमांकाच्या पुरुषांची वंशावळी या दस्तावेजावर सापडते. म्हणजे आपण म्हणलं ना 9 पिढ्या मागे जाऊन आपण शोधू शकतो आपले पूर्वज कोण आहेत, 9 पिढ्यांपर्यंत मागे जाऊन. तर हे जंगल खरडा नोंदवही पत्रक फार महत्त्वाचं आहे. याच्यामध्ये जे वंशावळीमध्ये आपण क्रम लावतो मागे जाण्याचा, माझा पहिला नंबर आहे, माझ्यापासून मागे 9 पिढ्या जायचं आहे, तर 7, 8, 9 क्रमांकावर कोण आहे मागे मूळ पुरुष माझा, नववा मनुष्य मूळ पुरुष आहे, तो कोण आहे त्याची माहिती आपल्याला इथे कदाचित या जंगल खरडा नोंदवही पत्रकामध्ये मिळू शकते जर आपल्या पूर्वजांची नोंदवली असेल तर. चौथा आहे, त्या चौथ्या कागदपत्राला म्हणतात बोटखत नोंदवही. आता हे बोटखत नोंदवही काय आहे तर 1895 व आकारफोड पत्रक 1957 या दस्तावेजावरून आपण साधारणतः 5 व 6 क्रमांकाच्या वंशावळीतील पुरुषांची वंशावळी जुळवू शकतो. परत मी पहिला आहे, माझ्यापासून मागे मी शोधतोय 9 पिढ्या, तर हे बोटखत नोंदवहीवरून मला 5व्या ते 6व्या क्रमांकावर कोण आहे माझा जुना पूर्वज ते कळू शकतं. जंगल खरडामध्ये आपल्याला 7, 8, 9 क्रमांकापर्यंत कळू शकतं. हे वेगळी वेगळी डॉक्युमेंट आपल्याला वेगळ्या वेगळ्या काळातले आपल्या पूर्वजांची माहिती देत आहेत, हे आपण समजून घेणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर पुढचं जे पाचवं कागदपत्र आहे महसूल कागदपत्र, ते म्हणजे फेरफार पत्रक नोंदवही आणि मेळाची फाईल, अशी 2 कागदपत्र आहेत.
याला आपण गाव नमुना 6अ तसंच गुणपत्रिका असं पण म्हणतो, किंवा ही पण काही वेगळी आपल्याला अतिरिक्त माहिती त्याच्यामधून मिळू शकते. या सगळ्या दस्तावेजांवरून आपल्याला वंशावळीतील 3 व 4 क्रमांकाच्या पुरुषाची माहिती मिळू शकते. म्हणजे मी 1, माझ्यापासून मागे 2 माझे वडील, 3 माझे आजोबा आणि 4 माझे पंजोबा. तर माझ्या आजोबा आणि पंजोबांची माहिती मला या फेरफार पत्रक नोंदवहीमध्ये मिळू शकते. सहावं जे कागदपत्र आहे ते सहावं कागदपत्र म्हणजे आत्ताचं आपल्या सध्याचं विद्यमान 2018 किंवा 2022 धरा तुम्ही, 2024 धरा, 7/12चा जो उतारा आहे त्यावर आपलं आणि आपल्या वडिलांचं नाव असतं. म्हणजे क्रमांक 1 व 2 क्रमांकची वंशावळी इथं जुळवली जाते. तर ही जी 6 कागदपत्रं आहेत, या 6 कागदपत्रांच्या माध्यमातून जसं आपण सुरुवातीला म्हणलो 9 पिढ्यांपर्यंतची अधिकृत माहिती सापडू शकते. पण त्याच्यासाठी आपल्याला या 6 कागदपत्रांची मागणी करायला लागेल सरकारकडे जाऊन की या कागदपत्रांमधल्या माझ्या नोंदी पूर्वजांच्या मला सांगा, जेणेकरून मला माझी वंशावळ शोधता येईल जात प्रमाणपत्रासाठी आणि सादर करता येईल प्रतिज्ञापत्र. आता हे जे सगळे दस्तावेज आहेत ते दस्तावेज मला मिळणार कुठे, कुठल्या कार्यालयामध्ये मिळणार, ते पण आपण थोडंसं पाहूयात. टिपण बुक नोंदवही आहे, ते टिपण बुक नोंदवहीत आपल्याला भूमापन तथा भूमी अभिलेख विभाग जो असतो तहसील कार्यालयामध्ये त्याच्यामध्ये मिळते. परत एकदा लक्षात ठेवा, टिपण बुक नोंदवही भूमापन किंवा भूमी अभिलेख विभाग तहसील असतो त्याच्यामध्ये मिळते. जंगल खरडा नोंदवही पत्रक जे आहे ते आपल्याला तहसील कार्यालयामध्ये मिळतं. बोटखत नोंदवही पत्रक आहे ते पण आपल्याला तहसील कार्यालयामध्ये भेटतं. आकारफोड पत्रक जे आहे ते तलाठी किंवा तहसील कार्यालयामध्ये आपल्याला भेटतं. मेळाची फाईल जी आहे ती मेळाची फाईल तहसील किंवा तलाठी कार्यालयामध्ये आपल्याला भेटते. फेरफार नोंदवही, गुणपत्रिका, गाव नमुना 6 आणि 7/12चा उतारा आपल्याला तलाठी कार्यालयामध्ये भेटतो. मेळ साक्षीदार पुरावा जो लागतो याच्यासाठी तो मेळ साक्षीदार पुरावा तहसीलदार आणि तलाठी कार्यालय याच्यामध्ये आपल्याला मिळून जातो. तर जर कुणाला आपल्याला वंशावळी शोधण्यासाठी ही कागदपत्र हवी असतील तर या संबंधित विभागामध्ये पत्रव्यवहार करून किंवा अर्ज देऊन आपण ती माहिती मिळवू शकतो. मग आता ही अर्ज देण्याची प्रक्रिया काय आहे, तर अर्ज देण्याची प्रक्रिया अशी आहे की माझी वंशावळी असेल ती मला वंशावळी जुळवायची असेल या कागदपत्रांवरून तर तहसील क्षेत्रामधील दुय्यम निबंधक किंवा सक्षम महसूल प्रमाणक अधिकारी जे असतात त्यांच्याकडून मला ही प्रमाणित करून घ्यावी लागते. म्हणजे ही सगळी कागदपत्र गोळा केली, त्यातून माझ्या पूर्वजांची माहिती काढली, मी त्याच्यावर एक वंशावळ बनवली मी माझ्या स्वतःची, ही वंशावळ मला प्रमाणित करून घ्यावी लागते. म्हणजे मला प्रतिज्ञापत्र सादर करावं लागतं की मी बनवलेली आहे ते तुम्ही प्रमाणित करा, सरकारने ही वंशावळ खरी आहे म्हणून, किंवा मी प्रतिज्ञापत्र देतोय ते माझं प्रतिज्ञापत्र तुम्ही ॲक्सेप्ट करून घ्या. तर ही मागणी मी कुठे करू शकतो, तर हा अर्ज मला करावा लागतो तहसील क्षेत्रातील दुय्यम निबंधक किंवा महसूल प्रमाणक अधिकारी जे कोणी नेमलेले असतील सरकारने तिथे मला जाऊन हा अर्ज करावा लागतो. माझी वंशावळी मला त्यांना द्यावी लागते आणि त्यांच्याकडून प्रमाणित करून घ्यावी लागते.
त्याच्यानंतर हे सदर जे प्रकरण आहे त्याच्यामध्ये टिपण बुक जे आपण म्हणतो सन 1840 ते 1880पर्यंत आहे. सुडाचा उतारा जो म्हणतो 1864 आणि सुडपत्रक जे आहे जंगल खरडा नोंदवही 1886, बोटबुक नोंदवही 1895. ही जी कागदपत्र आहेत ही कागदपत्र शक्यतो मोडी लिपीमध्ये असतात. कारण ही कागदपत्र काय आहेत, आपण म्हणतो की 19व्या शतकातली जुनी कागदपत्र आहेत, ती मोडी लिपीमध्ये सापडणार आपल्याला, मराठीमध्ये आपल्याला देवनागरीमध्ये सापडणार नाही. जर ही मोडी लिपीतली कागद आपण त्यांच्याकडे मागणी केली सरकारकडे, त्या त्या विभागाकडे, आणि त्यांनी ती कागदपत्र आपल्याला दिली, तर कागदपत्र दिल्यानंतर तहसील कार्यालय, भूमापन अधिकारी जे असतात किंवा भूमी अभिलेख कार्यालय जे आहे तिथे ही कागदपत्र उपलब्ध होतात. त्याच्या बाहेरच किंवा जवळपासच कुठेतरी आपल्याला शासकीय मोडीलिपी तज्ज्ञ भेटतात की सरकारने काही लोकांना मोडीलिपी तज्ज्ञ म्हणून अधिकृत केलेलं आहे, त्यांच्याकडून आपल्याला ही कागदपत्र भेटल्यानंतर ही कागदपत्र देवनागरीमध्ये त्याचं लिप्यंतर करून घ्यावं लागतं आणि ते लिप्यंतर करून घेतल्यानंतर मराठीमध्ये आपल्याला त्या कागदपत्रामध्ये माहिती मिळते. पण ती पण सरकारने ज्या अधिकाऱ्याला प्रमाणित केले त्याच्याकडून जर तुम्ही करून घेतलं तरच सरकार ते प्रमाणित मानतं. बाहेरच्या कुठल्याही अधिकाऱ्याकडून किंवा माझ्या ओळखीचा माणूस आहे, माझ्या जवळचा माणूस आहे किंवा मला मोडी लिपी येते मला स्वतःला, म्हणून मी ते लिप्यंतर करून सरकारला सादर केलं प्रमाणपत्र, सरकार ते ग्राह्य मानत नाही. आपल्याला त्या सरकारने ज्याला प्रमाणित केले त्याच मोडी तज्ज्ञाकडून करून घ्यावं लागतं. आणि हे सगळे जे दस्तावेज आहे ते सगळे दस्तावेज काही फार महाग आपल्याला असं फार खर्च येत नाही मिळवण्यासाठी. अंदाजे 2 रुपयापासून ते जास्तीत जास्त 40 रुपयापर्यंत मला माहिती आहे तेव्हापर्यंत काही कमी जास्त होऊ शकतं. प्रत्येक पान एका पानाचे 2 रुपये ते 40 रुपये असं किमतीमध्ये उपलब्ध होतात हे सगळे दस्तावेज. आपल्याला जी माहिती हवी ते मला जोपर्यंत माहिती होती तोपर्यंत. आता जर काही त्याचे दर बदलले असतील मधल्या काळामध्ये तर मला माहीत नाही, पण एवढं काही महाग पडत नाही ते किंवा एवढा काही खर्च येत नाही. फक्त एक गोष्ट जाता जाता सांगायची जी याच्याशी संबंधित नाही की हा विषय संपला आपल्याला, की हा विषय संपला म्हणजे कसं, मला कळलं की मला कुठली कागदपत्र हवीत Vanshavali बनवण्यासाठी, ती कुठून मिळतात ते मला कळलं, ती कुठल्या अधिकाऱ्यांकडून प्रमाणित करून घ्यायचं ते मला कळलं, मोडी लिपीतून कुठल्या मोडी लिपीतल्या शासकीय अधिकाऱ्याकडून प्रमाणित करून घ्यायची ते मला कळलं. पण एक गोष्ट जी या सरकारी प्रक्रियेच्या बाहेर आहे, सरकारी प्रक्रियेचा भाग नाही आहे, पण आपण जर केली तर त्याच्यामुळे कदाचित आपली फसगत होण्याची थांबू शकते. त्याचं कारण हे आहे की बरीचशी मोडी कागदपत्रे जी असतात, जे आपण सरकारी प्रमाणित मोडी तज्ज्ञाकडून लिप्यंतर करून घेतो त्याचं, त्या कागदपत्रांचे अर्थ वेगळे वेगळे असतात. कारण जो मोडी तज्ज्ञ असतो तो मोडी तज्ज्ञ कधीही इतिहासकार नसतो. लक्षात ठेवा की व्यावसायिक जो माणूस असतो की व्यवसाय मोडी लिपीतून देवनागरीमध्ये लिप्यंतर करणं हे ज्याचा व्यवसाय असतो पूर्ण वेळ, तो माणूस बऱ्याचदा 90% वेळा इतिहास तज्ज्ञ नसतो. तो फक्त काय करतो, शब्द ते शब्द इकडचं इकडे तुम्हाला लिप्यंतर करून देतो आणि त्याचा सही शिक्का मारून देतो. हा शब्द असा, त्याचा हा अर्थ, हे तुमचं नवीन लिप्यंतर झालेलं पत्र आहे, घेऊन जा तुम्ही.
पण आपण जसं म्हणतो की आपल्याला लाईन बिटवीन the spaces वाचता आलं पाहिजे. जर तुम्हाला तुमचा इतिहास समजून घ्यायचा असेल तर बऱ्याचदा मोडी लिपीमध्ये एखादं कागदपत्र असेल तर जे लिहिलेलं असतं, जे जसं दिसतं त्यातून ज्याचा अर्थ जसा निघतो तसा प्रत्येक वेळेला निघेलच असं नाही. लिहिलेलं काहीतरी वेगळं असतं, शाब्दिक अर्थ काहीतरी वेगळे असतात आणि परिस्थिती काहीतरी वेगळी असते बऱ्याचदा. त्याच्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे की आपण ज्याला 2 स्टेप व्हेरिफिकेशन म्हणतो, की अजून सिक्युरिटीसाठी आपल्या किंवा अजून आपल्या खात्रीसाठी जे ऐतिहासिक लिप्यंतरकार आहेत, जे ऐतिहासिक मोडी तज्ज्ञ आहेत, त्या ऐतिहासिक मोडी तज्ज्ञांकडून पण या कागदपत्राची एक आपल्याला वेगळी कॉपी बनवून घेतली पाहिजे. ती बनवून घेतल्यानंतर जसं आपण सरकारी अधिकाऱ्यांना दाखवतो तशी आपण ती एखाद्या इतिहासकाराला किंवा इतिहास अभ्यासकाला पण दाखवली पाहिजे. त्याला दाखवली की त्याला त्यात वेगळ्या गोष्टी दिसतात काहीतरी, ज्या आपल्याला दिसत नाहीत, ज्या सरकारी अधिकाऱ्याला किंवा व्यवसायासाठी मोडी लिपीचं लिप्यंतर करतात त्याला दिसत नाहीत. आणि अजून नवीन सत्य आपल्या कुटुंबाबद्दल काही असेल तर जे आपल्याला माहिती होऊ शकतं, कळू शकतं. आपण एवढी सगळी कागदपत्र गोळा करतोच आहे, तर अजून थोडा खर्च करायला काही हरकत नाही. तो केला तर कदाचित एखादी नवीन माहिती पण आपल्याला आपल्या वंशावळीबद्दल, वंशाबद्दल, पूर्वजांबद्दल मिळू शकते. तर हे झालं की Vanshavali कशी शोधावी. जर तुम्हाला जात प्रमाणपत्र काढायचं असेल तर ही पद्धत आहे. अजून काही याच्यामध्ये थोडेफार मागे पुढे बदल होऊ शकतात का? होऊ शकतात, कारण सरकारी काम आहे, कधी काही नियम बदलतील सांगू शकत नाही. पण सर्वसाधारणपणे ही पद्धत आहे. तुम्हाला वंशावळ काढायची असेल, तुम्ही कुठल्याही जात धर्माचे असाल तर इथे आपण थांबूयात. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आवर्जून कळवा. जर माहिती उपयुक्त वाटली असेल तर आपल्या अजून मित्रांपर्यंत शेअर करा व्हिडिओला, जेणेकरून त्यांना पण या माहितीचा लाभ होऊ शकेल. लाईक करा व्हिडिओला. जर या व्हिडिओच्या निमित्ताने आपण प्रथमच किमंतु लाईव्ह चॅनलला भेट देत असाल तर आपल्याला विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बटन ऑन ठेवा, जेणेकरून अशा पद्धतीचे अनेक माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्याला पाहता येतील. हे संशोधनाचं काम करणं हे नेहमीच जिकरीचं काम असतं. नेहमीच आपल्याला प्रायोजकत्वाची काही ना काही गरज लागत असते. जर आपल्याला आपल्या चॅनेलचा उद्देश आवडलेला असेल, आपण जी माहिती देतो ती आवडत असेल, चॅनेलला अजून चांगले व्हिडिओ चॅनेलवर यावेत अशी आपली इच्छा असेल, जर आपल्याला चॅनेलला कोणत्याही मार्गाने सपोर्ट करता येणं शक्य असेल तर आपण करू शकता. चॅनेलची आपण मेंबरशिप घेऊ शकता, ज्याच्यामुळे चॅनेलला स्थिरता लाभू शकते. इतिहासाचं हे अशा प्रकारचं वस्तुनिष्ठ मूल्यमापन, तर्कशुद्ध विवेचन आणि चिकित्सक विश्लेषण ऐकण्यासाठी पाहत राहा किमंतु लाईव्ह. उद्या भेटूयात आपण एका अजून महत्त्वाच्या विषयाबद्दल, तो म्हणजे कुळ गोत्र म्हणजे काय. मुळामध्ये गोत्र म्हणजे काय हेच आपल्याला माहीत नसतं, तर मग माझ्या कुळाचं गोत्र काय ते कळावं कसं काय, आणि ते गोत्र माझ्या कुळासाठी का महत्त्वाचं आहे कळावं कसं काय, आणि माझ्यासाठी जे माझं कुळ गोत्र आहे त्याचा माझ्यासाठी काय अर्थ होतो आणि दुसऱ्या जातीतल्या माणसासाठी काय अर्थ होतो हे कळावं कसं काय. इथपर्यंत सर्व आपल्याकडे अज्ञान आहे. तर आपण थोडाफार त्याच्यावर पण प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करणार आहोत, समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. गोत्र ही कन्सेप्टच काय आहे, त्याच्यानंतर कुळ गोत्र हा काय वेगळा प्रकार आहे, ते ब्राह्मण जातीमध्ये का वेगळे, Maratha जातीमध्ये का वेगळे आणि मागासवर्गीय जातीमध्ये त्याचा अर्थ काय होतो, भटके विमुक्त जाती असतील प्रत्येक ठिकाणी त्याचा अर्थ वेगळा वेगळा होतो.
तर हे जे काही गोष्टी आहेत या आपण पुढच्या 2-4 व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. 2 ते 4 भाग आहेत त्याचे, मला वाटतं 5 भाग होतील. तर पुढच्या 5 भागामध्ये आपण कुळ गोत्र हा विषय समजून घेणार आहोत. तोपर्यंत पाहत राहा किमंतू लाईव्ह. भेटूयात उद्या एका नवीन व्हिडिओसोबत. जय महाराष्ट्र, जगदंब.